पलूसच्या जवाहर विद्यालयात प्राध्यापक सर्जेराव खरात यांचं कथाकथन. जवाहर नवोदय विद्यालय पलूस इथं कथाकथनकार सर्जेराव खरात यांचा मराठी कथाकथनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रमुख पाहुणे प्राध्यापक सर्जेराव खरात यांचं स्वागत केलं. यानंतर विद्यालयात घेण्यात आलेल्या शब्दकोड्यांच्या स्पर्धेतल्या विजेत्या गटानं आपले सृजनशील शब्दकोडे प्रमुख पाहुण्यांना दाखवलं. या गटाला प्राचार्य सरांच्या हस्ते प्रोत्साहनपर लेखण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यानंतर प्राध्यापक खरात यांच्या कथाकथनाला सुरुवात झाली. बोलके हावभाव, ओघवती शैली, आवाजातील चढ उतार आणि अस्सल मराठी ग्रामीण बाज अशा दिमाखदार प्रस्तुतीनं अवघ्या श्रोतावृंदास पुढील 50 मिनिटांपर्यंत सर्जेराव खरात यांनी खिळवून ठेवण्याचं काम केलं. कधी पोटभर हसवलं तर कधी डोळ्यांच्या कडा पाणावल्या, तर कधी सर्वांना विचारप्रवण करून सोडलं. खरात यांनी आपल्या प्रभावी सादरीकरणानं सर्वांना अक्षरशः मंत्रमुग्ध करून सोडलं. कार्यक्रमानंतर प्रमुख पाहुण्यांनी शिक्षक तसंच विद्यार्थ्यांशी हितगुज केलं. राजस्थानहून आलेल्या स्थानांतरित विद्यार्थ्यांशी त्यांनी मराठीत संवाद साधला. कार्यक्रमाचे आभार SH Kamble यांनी मानले. या कार्यक्रमाला मराठी विषय शिक्षक VK Patil, Shabana Mulla, संगीत शिक्षक योगेंद्र देवरस आणि कला शिक्षक राहुल पवार यांचं सहकार्य लाभलं. Artha Rajya News मराठीसाठी पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला.
गिन्ना गिट्टा गिन्ना गिट्टा गिन्ना गिट्टा घना गटा परटाची भविष्य नाही खरं. गिन्ना गिट्टा गिन्ना गिट्टा गिन्ना गिट्टा घना गटा बाईचं चांग भलं, आईच्या गाईचं चांग भलं, आईच्या वड्याचं चांग भलं. दहा गावच्या बायका म्हातारीच्या पुढं हातात आदर कुप्पान गुलाल घेऊन बसायच्या. म्हातारी नाणं म्हणून सांगायची, सगळ्या गावाची भांडणं यायची, पण बाबा या घरात कवा भांडण यायचं नाही. बघता बघता पोर दहावीला गेलं आणि काय सांगायचं तुम्हाला, बेन शाळेत आगाऊ होतं पण शाळेत हुशार पण होतं. दहावीला 73% मार्क पडलं, गावात पहिलं आलं, शाळेत पहिलं आलं. जसं बेलदाराचं बाबा शाळेत पहिलं आलेलं बातमी गावात कळाली, तसं प्रत्येक बाण आपापली पोरं कड्या घालून मारायला चालू केली. बेनानं म्हणले, बेलदाराचं पोर जर म्हणजे शाळेत 73% पहिलं येत असलं तर म्हणले बेनानं म्हणले तुम्ही काय करताय? बामणा अण्णानं तर परशाला.